नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 2 एप्रिल. दररोज सकाळी 6:30 वाजता आपण सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी पाहतो. मित्रांनो, महत्वाचे 20 प्रश्न. सर्वप्रथम मित्रांनो आपल्या गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभप्रभात मित्रांनो. ठीक आहे, आज आपण पाहतोय कालचा प्रश्न असा होता, इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन ILOच्या 353व्या नियामक मंडळाच्या बैठकीत भाग घेतला, तो कुठे आयोजित करण्यात आली होती? तर उत्तर आहे जिनिव्हा, स्वित्झर्लंड. ठीक आहे, आजचा दिवस आहे मित्रांनो 2 एप्रिल जर पाहायला गेलं, आजचा दिवस आहे इंटरनॅशनल चिल्ड्रन्स बुक डे. पाहतोय पहिला प्रश्न, 14वा नौदल सराव इंद्र भारत आणि कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे असा प्रश्न विचारला मित्रांनो. उत्तर आहे रशिया आणि भारतामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. ठीक आहे, सुरुवात 2003 पासून झाली. द्विपक्षीय नौदल सराव आहे. युद्ध सराव 2 टप्प्यात होणार आहे. चेन्नईमध्ये हार्बर फेज आणि बंगालच्या उपसागरात समुद्री फेज या 2 ठिकाणी होणार आहे आणि यामध्ये सहभागी आहेत भारतातर्फे INS Rana, INS Kuthar, P-81 सागरी विमान यांचा सर्वांचा सहभाग आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, रशियासोबत नौदल सराव आहे इंद्र नावाचा सराव रशिया देशासोबत होतो हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. आपण पाहतोय दुसरा प्रश्न, भारतीय रिझर्व्ह बँकेचा कितवा स्थापना दिवस साजरा केला जात आहे? तर उत्तर आहे 90वा स्थापना दिवस साजरा केला जात आहे. दरवर्षी RBI 1 April रोजी आपला स्थापना दिवस साजरा करते, त्यावेळी तो 90वा स्थापना दिवस साजरा करेल. यावेळी तो RBIची स्थापना 1 एप्रिल 1935 RBI कायदा 1934 द्वारे हिल्टन आयोगाच्या शिफारसीनुसार, राष्ट्रीयकरण 1 जानेवारी 1949, मुख्यालय मुंबई महाराष्ट्र आणि वित्त मंत्रालयाअंतर्गत पूर्ण कंट्रोल केला जातो. ठीक आहे, आपल्याला माहित असणं आवश्यक. तिसरा प्रश्न, अलीकडे चर्चेत असलेला टोंगा बेट कोठे आहे? तर उत्तर आहे दक्षिण पॅसिफिक महासागरात आहे. नुकताच टोंगा बेटावर 7.1 रिश्टर स्केलचा भूकंप झाला. टोंगा बेट हे दक्षिण प्रशांत महासागरात स्थित एक बेट देश आहे, जो ओशानियाचा भाग असलेल्या पॅलिनेशियामध्ये आहे. ओशनिया हे पॅसिफिक महासागरात स्थित बेटांचे आणि भूभागांचे भौगोलिक क्षेत्र आहे, जे 4 भागामध्ये विभागलेले आहेत. ऑस्ट्रेलिया, त्यात ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड, तस्मानिया यांचा समावेश आहे. ठीक आहे, चौथा प्रश्न, नुकतेच मुलांसाठी खास उन्हाळी सुट्टीचे कॅलेंडर कोणी प्रकाशित केले आहे? देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 30 march 2025 रोजी मुलांसाठी एक अनोखे उन्हाळी सुट्टीचे कॅलेंडर लॉन्च केले, ज्यामुळे त्यांची नवीन रुची विकसित करण्यात आणि त्यांचे कौशल्य वाढवण्यात मदत झाली. त्यांच्या मानसिक मन की बात संबोधनात त्यांनी त्यांच्या बालपणीच्या उन्हाळ्याच्या सुट्टीची आठवण करून दिली. तंत्रज्ञान शिबिरे, पर्यावरणीय अभ्यासक्रम, नेतृत्व प्रशिक्षण यासह आज उपलब्ध असलेल्या विविध शिक्षणाच्या संधीवर प्रकाश टाकला. ठीक आहे, लक्षात ठेवा, उन्हाळी सुट्टीचे कॅलेंडर कोणी प्रकाशित केलं? तर देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी.
नेक्स्ट पाचवा प्रश्न, भारतातील पहिला नॅनो इलेक्ट्रिक्स रोड शो कुठे सुरू झाला आहे? तर लक्षात ठेवा IISc बंगळुरूमध्ये सुरू झालेला आहे. ठीक आहे. सहावा प्रश्न पाहतो आपण, भारतीय हवाई दल टिंबटिंबमधील अँड्राविडा हवाई तळावर झालेल्या INIOCHOS 25 सरावात सामील झाला. तर कुठे झाला होता हा लक्षात ठेवा, तर पॉईंट खूप महत्वाचा आहे. तर तो ग्रीसमध्ये झाला होता. ग्रीसच्या हेलेनिक हवाई दलाने आयोजित केलेल्या द्विवार्षिक बहुराष्ट्रीय सरावात आधुनिक हवाई दलाचे आधुनिक अनुकरण केले जाते. IAF Su MK 30 MKI लढाऊ विमाने, IL-78 आणि C-17 विमाने तैनात करते. फ्रान्स, इस्रायल, इटली, UAE आणि अमेरिका यासह 15 देश सहभागी होतात. हा सर्वात जटिल हवाई ऑपरेशनमध्ये रणनीती सुधारण्यावर आणि लष्करी सहकार्य वाढवण्यावर केंद्रित आहे. ठीक आहे, भारत यामध्ये सामील झालेला आहे. तो कुठे झाला? ग्रीसमध्ये. सातवा प्रश्न, भारतातील जम्मू आणि काश्मीरमध्ये जोजिला बोगद्याचे एकूण किती किलोमीटर लांबी आहे? सध्या तो प्रकाश होता त्या लक्षात ठेवा. तो उत्तर आहे 14.2 किलोमीटर आहे. या प्रकल्पाचे उद्दिष्ट 14.2 किलोमीटर लांबीच्या 2 लेन द्विदिशात्मक सिंगल ट्यूब बोगदा आणि समांतर 14.2 किलोमीटर लांबीचा बाहेर पडण्याचा बोगदा आहे. तर सर्वात मोठा बोगदा आहे असं म्हटलं तर जोजिला खंडामधला. ठीक आहे, आणि याचा उद्देश काय की इतर देशासोबत आपला संबंध वाढतो आणि जेणेकरून आपण चांगले हितसंबंध आपण प्रस्थापित करण्याचं काम करतो. आठवा प्रश्न, कोणत्या संस्थेने शिक्षण आणि पोषण चांगले खाण्यास शिका हा अहवाल प्रसिद्ध केला? तर युनेस्कोने तो प्रसिद्ध केलेला आहे. संयुक्त राष्ट्र शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक संघटना युनेस्कोने 27-28 मार्च 25 रोजी फ्रान्समध्ये न्यूट्रिशन फॉर ग्रोथ कार्यक्रमात शिक्षण आणि पोषण चांगले खाण्यास शिका हा अहवाल प्रसिद्ध केला. अहवालात शालेय जीवनातील खराब पौष्टिक गुणवत्तेवर प्रकाश टाकण्यात आला आहे. सरकारांना अन्न मानके सुधारण्याचे आवाहन करण्यात आले आहे. 2024 मध्ये प्राथमिक शाळेतील 47% विद्यार्थ्यांना शालेय जेवण मिळाले, परंतु अनेकांना योग्य पोषणाचा अभाव होता. ठीक आहे, युनेस्कोने जाहीर केलेला आहे. ठीक आहे, हा पण पॉईंट खूप महत्वाचा आहे. नववा प्रश्न, नुकतेच ताशकंद ओपन एक्झाम मेमोरियलचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर उत्तर आहे निहाल सरीन यांनी जिंकलेले आहे. भारताच्या निहाल सरीनने उझबेकिस्तानमधील ताशकंद येथे 2025 ताशकंद ओपन अग्झामोह मेमोरियल विजेतेपद पटकावले आहे. 20 वर्षीय भारतीय ग्रँडमास्टरने 10 पैकी 8 अपराजित गुणांसह जेतेपद पटकावले, ज्यामध्ये 2600च्या वर रेट केलेल्या 8 खेळाडूंचा समावेश होता. ठीक आहे, निहाल सरीन विजेता आहे, लक्षात असू दे आपल्याला.
10वा प्रश्न, निसान मोटर कार्पकडून Renault Nissan Automotive India Private Limited मधील टिंबटिंब हिस्सा रेनॉल्ट ग्रुपने विकत घेतला आहे. ठीक आहे, 51% हा भाग विकत घेतलेला आहे, लक्षात ठेवा. रेनॉल्ट ग्रुपने घोषणा केली की निसान मोटर कार्पकडून Renault Nissan Automotive India Private Limited मधील उर्वरित 51% हिस्सा विकत घेतील, ज्यामुळे भारतातील चेन्नई येथे उत्पादन सुविधांचे एकमेव मालक बनतील असं म्हटलं जातं, लक्षात ठेवा. ठीक आहे, रेनॉल्ट ग्रुपने घोषणा केली की निसान मोटरकडून 51% भाग विकत घेतलेला आहे. नेक्स्ट 11 प्रश्न, अलीकडे कोणत्या देशाचे राष्ट्राध्यक्ष गॅब्रियल बोरिक यांनी भारताला भेट दिली आहे? तर ते चिल्ली देशाचे आहेत. कुठल्या देशाचे मित्रांनो? तर ते चिल्ली देशाचे आहेत, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. 12वा प्रश्न, भारत आणि रशिया यांच्यात इंदिरा 25 अभ्यासाचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? तर उत्तर आहे चेन्नईमध्ये करण्यात आलेले आहे. 13वा प्रश्न, केंद्रीय प्रदूषण आणि नियंत्रण मंडळाच्या अहवालानुसार महाराष्ट्रात किती नद्या गंभीररित्या प्रदूषित आहेत? तर 56 नद्या गंभीररित्या प्रदूषित आहेत. ठीक आहे, महाराष्ट्रात 56 नद्या. नेक्स्ट 14वा प्रश्न, भारत सरकारने 25-26च्या आर्थिक वर्षासाठी टिंबटिंब वेतन दरात वाढ अधिसूचित केली आहे. ठीक आहे, ऍक्च्युली कशात केली आहे ते पण पॉईंट महत्वाचा आहे, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत. मित्रांनो, ही जी वाढ आहे ना आर्थिक वर्षाची वेतन दरात, तर ती मनरेगासाठी, महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेसाठी आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, 7 ते 26 रुपये वाढ केलेली आहे महात्मा गांधी रोजगार हमी योजना अंतर्गत. ठीक आहे, ऍक्च्युली पाहायला गेलं जो रोजगार हमी योजनाचा मूळ कल्पना वि स पागे आणि तासगावमध्ये सुरू झाली आणि ती आंतरराष्ट्रीय म्हणजे राष्ट्रीय स्तरावरती 2009ला सुरुवात झाली, नाव पडलं आणि 2 फेब्रुवारी 2006ला राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना सुरू झाली आणि महात्मा गांधी 2009 मध्ये नाव देण्यात आलं आणि ती कंटिन्यू आज तागायत चालू आहे. ठीक आहे, आणखी एक पॉईंट पाहायला गेलं 2.33 ते 7.48% पर्यंत वाढ आहे. राज्यानुसार वेतन दरात 726 रुपये वाढ होत आहे. कोणत्याही राज्यात मनरेगा वेतन 400 रुपयापर्यंत पोहोचण्याची पहिलीच वेळ आहे, ज्यामध्ये हरियाणा सर्वाधिक वाढ नोंदवली. म्हणजे हरियाणा सर्वात जास्त मनरेगाच्या कामगारांना पैसे देतो, लक्षात ठेवा, हरियाणा राज्य सर्वात जास्त. ठीक आहे, ओके, चलो पुढे नेक्स्ट क्वेश्चन 15वा, खालीलपैकी कोणत्या खेळाडूने मियामी ओपनचे पहिले विजेतेपद पटकावले? ठीक आहे, कोणत्या खेळाडूने पटकावलेला असा आपल्याला प्रश्न विचारला, लक्षात ठेवा. जागतिक क्रमात कोणी पटकावलेला आहे? ठीक आहे, तर सिंपल आहे, आयर्ना साबालेंका यांनी विजेतेपद पटकावलेलं आहे आणि उपविजेता पाहायला गेलं जेसिका पेगुला आहे. लक्षात ठेवा, उपविजेता कोण आहे? जेसिका पेगुला आहे. ठीक आहे, मग जागतिक क्रमावर पहिल्या क्रमांक असलेल्या आयर्ना सबालेंकाने अंतिम फेरीत जेसिका पेगुलचा 7-5 6-2 असा पराभव करून मियामी ओपनचे पहिले विजेतेपद पटकावलेले आहे. कोण मित्रांनो? आयर्ना सबालेंका, लक्षात ठेवा. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, उत्तर काय मित्रांनो?
आयर्ना संबालेका. ठीक आहे. 16वा प्रश्न, कोणत्या ऑपरेशनद्वारे भारत भूकंपग्रस्त म्यानमारमध्ये मदत आणि बचाव पथके पाठवले आहेत? तर ऑपरेशन ब्रह्मानुसार पाठवलेले आहेत, लक्षात ठेवा. पुढे नेक्स्ट 17वा, नॅशनल वुमन्स हॉकी लीग 24-25 विजेतेपद कोणी पटकवले आहे? तर हरियाणा राज्याने पटकवलेले आहे. कोणी राज्य पटकवले मित्रांनो? हरियाणा राज्याने पटकवलेले आहे. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. 18वा प्रश्न, देशातील पहिले डिजिटल संग्रहालय कोणत्या राज्यात आहे? तर आपल्या महाराष्ट्रात आहे, लक्षात ठेवा. त्याचं नाव आहे अभय प्रभावन नाव आहे. पुणे जिल्ह्यात आहे. मुंबई पुणे महामार्गावर इंदिरा नदीच्या काठावर वसलेला आहे, लक्षात ठेवा. पहिले डिजिटल संग्रहालय कुठे? महाराष्ट्र पुणे, लक्षात ठेवा. मुंबई पुणे महामार्गावर इंदिरा नदीच्या काठावर वसलेलं आहे. नेक्स्ट 19 प्रश्न, टिंबटिंब यांचे नवीनतम पुस्तक the great है ना Conciliator Lal Bahadur Shastri and Transformation of India प्रकाशन केले आहे. हे पुस्तक कोणाचं आहे मित्रांनो? तर संजीव चोप्रा यांचं हे ते पुस्तक आहे. उत्तर काय? संजीव चोप्रा. हा ऑप्शन नंबर 1 चुकीचा आहे मित्रांनो. तो उत्तर काय मित्रांनो? संजीव चोप्रा यांचं पुस्तक आहे. भारताचे दुसरे पंतप्रधान आहेत, लक्षात ठेवा, लाल बहादूर शास्त्री यांच्यावर प्रकाशनावर, यांच्या जीवनावर हे पुस्तक काढलेले आहे संजीव चोप्रा यांनी. 20वा प्रश्न, सरहुल उत्सव प्रामुख्याने कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर उत्तर आहे मिझोराममध्ये तो साजरा केला जातो. आजचा प्रश्न, भारताच्या कोणत्या प्राणी संग्रहालयात, मित्रांनो लक्षात ठेवा, भारताच्या कोणत्या प्राणी संग्रहालयामध्ये वन्यजीवांचे DNA आणि ऊती नमुने जतन करण्यासाठी पहिली बायोबँक स्थापन करण्यात आली आहे? तर तो कुठे स्थापन करण्यात आली आहे? ऑप्शन नंबर 1 आहे दिल्ली राष्ट्रीय प्राणी संग्रहालय, नंदनकानन प्राणी संग्रहालय, दार्जिलिंग प्राणी संग्रहालय, म्हैसूर प्राणी संग्रहालय. आपल्या उत्तर सांगायचं आहे की वन्यजीवांचे DNA आणि ऊती नमुने जतन करण्यासाठी पहिली बायोबँक कुठे स्थापन करण्यात आलेली आहे?